तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पुढील दोन दिवस अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाचा जोर कायम राहणार आहे. अनेक ठिकाणी पूरस्थिती सध्या निर्माण झाली आहे. सांगलीला महापुराचा विळखा बसल्याचं पाहायला मिळतंय. सांगलीमध्ये कृष्णेची पाणी पातळी एकोणचाळीस पूर्णांक पाच फुटांवर आता सध्या स्थिर झाली आहे. संभाव्य पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी भारतीय लष्कराची तुकडी आता सांगलीमध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे.
सांगलीमध्ये कृष्णेची पाणी पातळी एकोणचाळीस पॉईंट पाच फुटावरती स्थिर आहे. असं असलं तरी आता आपण सध्या मिरज या भागामध्ये आहोत आणि मिरजमध्ये कृष्णेची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात आता शहरा शहराजवळ पसरण्यास सुरुवात झालेली आहे. हा मिरजचा भाग आहे आणि या ठिकाणी कृष्णा पात्राबाहेर पडलेला आहे आणि हजारो हेक्टर क्षेत्र आता या पाण्याखाली गेलेलं आहे. मोठ्या प्रमाणात कृष्णेचं पाणी या ठिकाणी बाहेर पडलेलं आहे. सांगलीतील हरिपूर या ठिकाणी कृष्णा आणि वारणा या दोन नद्यांचा संगम होतो आणि दोन नद्यांचं पाणी या मिरज या भागामध्ये येतं. यानंतर मिरजमध्ये आता सध्या मोठ्या प्रमाणात कृष्णेचं पाणी पात्राबाहेर पडल्याचं पाहावयास मिळते. येथूनच कृष्णा नदी कोल्हापूर जिल्ह्यात प्रवेश करते आणि तेथून ती अलमट्टीकडे प्रवास करीत अस-, प्रवाहित होत असते. आता आपण पाहतोय हे आता मिरजमधील दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात कृष्णेची पाणी पातळी पाणी आता ह्या शेतामध्ये पसरलेलं आहे. काल दिवसभर सांगलीमध्ये पावसाने उसंत घेतली होती, परंतु काल रात्रीपासून पुन्हा सांगलीमध्ये ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे आज देखील पावसाचा अंदाज सांगलीमध्ये वर्तवण्यात आला आहे. आज जर पावसाचा जोर कायम राहिल्यास सांगलीची चाळीस फुटाची इशारा पातळी आहे ती देखील ओलांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सांगलीतील जे कृष्णेचं पाणी आहे ते सांगली शहरात शिरण्यास दुपारपासून सुरुवात होण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.